मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत शासनाकडे ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी मागण्या केल्या होत्या त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांना कंत्राटी किंवा कायमस्वरूपी करण्यात यावं. तर पाहू शकता या संदर्भात जे तुकाराम बाबांनी जो अल्टिमेटम इशारा दिला होता की दहा सप्टेंबरपर्यंत शासनामार्फत काहीतरी जी आर जो आहे शासन निर्णय मागण्या मान्य करण्यासंदर्भात लागू करण्यात यावा, जारी करण्यात यावा. तर पाहू शकता त्यानंतरनं तुकाराम बाबांनी सांगितलं होतं की अकरापासून अकरा तारखेपासून आंदोलन जे आहे वेगळ्या पद्धतीचं आंदोलन सांगली या ठिकाणी केलं जाईल. तर या संदर्भात पाहू शकता शेवटी शासनाने जो त्यांचा रिस्पॉन्स जो आहे दिलेला आहे, त्यांची त्यांच्यामार्फत उत्तर आलेलं आहे. तर या संदर्भात पाहू शकता जे उत्तर तुकाराम बाबांनी आजची आत्ताच जी लेटेस्ट अपडेट जी माहिती दिली आहे यानुसार पाहू शकता तुकाराम बाबांकडे त्यांच्यासाठीची जी त्यांच्या मागण्या आहेत शासनाकडे आपण सादर केल्या होत्या युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी याबाबतची जी माहिती दिली आहे त्यानुसार पाहू शकता ही अपडेट चांगली आहे किंवा यामध्ये पाहू शकता फायद्याची आहे किंवा नाही याबाबत युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी स्वतः ठरवलं पाहिजे. कारण पाहू शकता ही जी अपडेट आहे यानुसार पुन्हा एकदा तुकाराम बाबांना भेटण्यासाठी तारीख दिली आहे शासनाने, तेवीस किंवा चोवीस सप्टेंबरला पुन्हा एकदा बैठक आयोजित केली जाईल. या संदर्भात तुमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या ऐकल्या जातील आणि त्यानंतर शासन लगेचच त्याच्यावर त्यांचा जो काही निर्णय आहे हा त्वरित त्यांचा निर्णय हा देईल. तर पाहू शकता पुन्हा एकदा तारीख पे तारीख अशा पद्धतीची ही युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची अवस्था झाली आहे. त्याच वेळेला पाहू शकता दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, पगारसुद्धा अद्याप रखडलेला आहे चार ते पाच महिन्याचा. याबाबत सुद्धा नक्की काय कारण आहे की पगार जो आहे अद्यापर्यंत त्यांचा केला जात नाहीये, कारण जे सांगितलं जात आहे त्यानुसार पाहू शकता त्यांचे जे व्हेरिफिकेशन आहे अप्रुव्हल प्रोसेस, ही अप्रुव्हल प्रोसेस सध्या काही ठिकाणी बंद आहे, काही ठिकाणी वेबसाईटचा प्रॉब्लेम सांगितलं जात आहे, काही ठिकाणी पाहू शकता कागदपत्र पडताळणीमध्ये कागदपत्र जे आहेत त्यांच्या त्रुटी असल्यामुळे त्यांचा पेमेंट जो आहे हा रखडलेला आहे असं सांगितलं जात आहे. मात्र पाहू शकता एक नक्कीच एक वेगळी गोष्ट जी आहे ही महत्त्वाची असणार आहे. वित्त विभागाने युवा कार्य प्रशिक्षणार्थी युवा कार्य प्रशिक्षण या योजनेसाठी जो निधी मंजूर केला होता हा निधी खरोखरच पुरता होता का पाहू शकता कमी पडला असेल तर कमी पडलेला निधी अस असेल तर या कारणामुळे सुद्धा युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा जो पगार आहे विद्यावेतन हे त्यांना येण्यासाठी वेळ लागत आहे. तर या पद्धतीने पाहू शकता जर निधी अपुरा पडत असेल, मंजूर नसेल तर यासाठी पुन्हा एकदा नवीन निधीची पूर्तता करणं किंवा वित्त विभागाने निधी वितरित करण्यासाठीची मान्यता देणं हे आवश्यक असणार आहे.
तर आत्ता आपल्याकडे जी पहिली महत्त्वाची अपडेट आले आंदोलनाबाबतची, तर यानुसार पाहू शकता तुकाराम बाबांना जी नवीन अपडेट दिली तुकाराम बाबांना जे सांगण्यात आलं आहे सन्माननीय, यानुसार पाहू शकता शासनाने पुन्हा एकदा तेवीस आणि चोवीसची तारीख दिलेली आहे. तर तेवीस चोवीस तारखेपर्यंत नक्की काय होतं आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहू शकता मध्ये दहा पंधरा दहा ते बारा दिवसांचा गॅप आहे. या अंतर्गत पाहू शकता सगळे प्रशिक्षणार्थी हे एकत्रित होऊन त्यांचे जे निवेदन आहे, त्यांचे जे लोकप्रतिनिधी आहेत पाहू शकता त्यांच्या जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी या ठिकाणांच्या लोकप्रतिनिधी नेतृत्व जे आहे त्यांना निवेदन देऊन याबाबतची माहिती देऊ शकतात, त्याबाबत त्यांचा सपोर्ट जो आहे हा मिळवू शकतात. या पद्धतीने दहा ते बारा दि बारा दिवसामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहेत, कोणती तरी एकच मागणी म्हणजे मान्य होणारी जी कंत्राटी पद्धतीची जी का नियुक्ती आहे, हे नियुक्ती देण्यासाठीची आणि मानधन वाढबाबतची ही मागणी युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी ठेवणं आवश्यक आहे, कारण तीच एक मागणी आहे जी मान्य होऊ शकते. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट जी आहे तुकाराम बाबांनी दिली आहे. चांगली किंवा वाईट हे ठरवणं युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या हातात आहे. त्यांच्याकडे एक चांगला वेळ मिळालेला आहे दहा ते बारा दिवसांचा. चांगल्या पद्धतीचं नियोजन करून शासनाकडे ज्या त्यांच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत ह्या ठेवल्या जाऊ शकतात आणि या पद्धतीने या वेळेचा सदुपयोग केला जाऊ शकतो. युवा कार्य प्रशिक्षणार्थी या योजनेसंदर्भात पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अशाच अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.